आहे ना, प्रशासकीय मान्यतेची पुढची प्रक्रिया काय? मंजूर होते.
हा, मंजूर होतं.
मंजूर झालं, ऐक, मंजूर झाल्यानंतर ठेकेदार नेमाचा अधिकार कोणाला?
जी काय कारवाई यंत्रणा आहे त्याला
कारण जी कार्यान्वित यंत्रणा आहे त्याला. जर प्रशासकीय मान्यताच नाही, ती कामं कॉन्ट्रॅक्टर जाऊन कसा करतो आता?
नाही, खड्डे भरण्याचा भाऊ वेगळा आहे आणि
अरे बाबा, खड्डे बुजवायचा खड्डे
दाखवा बोलते तुम्हाला.
खड्डे भरण्याचा जे टेंडर आहे ना, तो वेगळा आहे.
त्याला जी वर्क
ते वेगळं टेंडर आहे.
ते वेगळं टेंडर.
मला तू
ते दाखवा.
हे बघा, हे
खड्डे बुजवायचं ते गेला.
वर्क
बघ, जर समजा प्रशासकीय मान्यता पण मिळाली, वर्क ऑर्डर पण मिळाली, काम पण तो कॉन्ट्रॅक्टर करतोय, तर मग त्यांना वर्षभर का झोपा काढतो? ती त्याला वर्क ऑर्डर कधीची दिली?
नाही,
आणि त्याला जर वर्क ऑर्डर दिली असेल
खड्डे भरायचं आपण काय करतो, टप्प्याटप्प्याने वर्क ऑर्डर देतो. आता
बरं, ह्याचा टप्पा कधी दिला ह्या रस्त्याचा? हे जे नागरिक आले.
आता हे 2 दिवसापूर्वी झालं त्यांना विषय.
काय?
हे 2-3 दिवसापूर्वी झालं.
2 दिवसापूर्वी काय?
त्याला सांगितलं बाबा.
नाही, नाही, ऐकू, ऐकू.
3 महिने निवेदन दिलं.
तेव्हा पण सांगितलं होतं.
बरं, 2 दिवसापूर्वी त्याला दिले कागद बोलले बोलले कागदावरती माझं.
तो हा रस्ता मेन रस्ता केला होता.
2 दिवसापूर्वी त्याला दिले, ते पत्र कुठे आहे?